बरं, चला तर मग सुरुवात करूया. तणाव हा शब्द आपल्या सगळ्यांच्या परिचयाचा आहे, बरोबर? पण कधी विचार केलाय की जेव्हा आपण म्हणतो मला स्ट्रेस आलाय, तेव्हा आपल्या शरीराच्या आत अगदी खोलवर नेमकं काय सुरू असतं? ही फक्त एक भावना नाहीये, यामागे एक जबरदस्त बायोलॉजी आहे आणि आज आपण तीच गोष्ट उलगडून पाहणार आहोत.
हे जे काही होतं ना, म्हणजे हृदयाची धडधड वाढणं, घाम येणं, हे काही उगाच होत नाही. ही आपल्या शरीराची एक अत्यंत हुशार, सुनियोजित प्रतिक्रिया आहे. आणि गंमत म्हणजे या प्रतिक्रियेमागे एक नाही तर चक्क दोन पॉवरफुल सिस्टम्स काम करतात. चला बघूया त्या कशा काम करतात. तर आपण ज्याला वरवर स्ट्रेस किंवा तणाव म्हणतो, ते खरं तर एका मोठ्या गोष्टीचा फक्त छोटासा भाग आहे, जसं की हिमनगाचं टोक. पडद्यामागे आपल्या शरीरात एक खूपच ॲडव्हान्स्ड दुहेरी अलार्म सिस्टम आहे आणि ही सिस्टम कशासाठी आहे? तर आपल्याला वाचवण्यासाठी.
म्हणजे बघा, आपल्या शरीरात तणावाचा सामना करण्यासाठी दोन अगदी वेगळ्या प्रकारच्या सिस्टम आहेत. एक आहे तात्काळ धोक्यासाठी, म्हणजे समजा समोर अचानक काही धोका आला तर जी सिस्टम ॲक्टिव्हेट होईल ती. आणि दुसरी आहे दीर्घकाळ चालणाऱ्या आव्हानांसाठी, जसं की परीक्षेचा ताण किंवा ऑफिसमधलं प्रेशर. या दोन पूर्णपणे वेगळ्या गोष्टी आहेत.
आणि या दोन सिस्टम समजून घेण्यासाठी ना आपण एक सोपी कल्पना करूया. विचार करा की हे दोन धावपटू आहेत. एक आहे स्प्रिंटर, जो शंभर मीटरची रेस क्षणात पळतो, एकदम फास्ट, तात्काळ धोक्यासाठी. आणि दुसरा आहे मॅरेथॉन रनर, जो हळू पण न थकता खूप लांबपर्यंत पळतो, म्हणजे दीर्घकालीन आव्हानांसाठी. आता इथे बघा, या टेबलमध्ये या दोन्ही धावपटूंमधला फरक एकदम स्पष्ट दिसतोय. डावीकडे आहे आपला स्प्रिंटर, ज्याला सायन्सच्या भाषेत एस एम ॲक्सेस म्हणतात. हा बघा, प्रतिसाद वेळ तात्काळ, हॉर्मोन कोणता? ॲड्रेनालिन. आणि याचा काम काय? तर फाईट ऑर फ्लाईट, म्हणजे लढा किंवा पळा. या उलट उजवीकडे आहे मॅरेथॉन रनर, म्हणजे एच पी ए ॲक्सेस. याचा प्रतिसाद बघा, हळू आणि दीर्घकाळ चालणारा. हॉर्मोन आहे कॉर्टिझॉल आणि याचं काम आहे जुळवून घेणं आणि सहनशक्ती वाढवणं. म्हणजे दोघांची कामं, वेळ सगळंच किती वेगळं आहे, नाही का?
ओके, तर आता आपण या स्प्रिंटरवर जरा जास्त लक्ष देऊया. जेव्हा हा स्प्रिंटर धावायला लागतो, म्हणजे जेव्हा ती तात्काळ धोक्याची घंटा वाजते, तेव्हा आपल्या शरीरावर, विशेषतः हृदयावर नेमका काय परिणाम होतो? आणि सगळ्यात इंटरेस्टिंग प्रश्न, आपण तो परिणाम मोजू शकतो का? हो, शकतो. चला बघूया कसं ते.
याचं उत्तर आहे एच आर व्हीमध्ये हार्ट रेट व्हेरिएबिलिटी. हे नाव थोडं किचकट वाटेल, पण कन्सेप्ट एकदम सोप्पा आहे. आपलं हृदय अगदी घड्याळाच्या काट्यासारखं नियमितपणे धडधडत नाही. प्रत्येक दोन ठोक्यांमध्ये वेळेचा अगदी सूक्ष्म फरक असतो आणि एच आर व्ही हेच मोजतं. हा फरक जेवढा जास्त, तेवढा आपलं शरीर रिलॅक्स आहे आणि फरक जेवढा कमी, तेवढा आपण तणावाखाली आहोत. हे थेट आपल्या फाईट ऑर फ्लाईट आणि रेस्ट अँड डायजेस्ट सिस्टमचं बॅलन्स दाखवतं.
आणि हा ग्राफ बघा, हेच दाखवतोय. डावीकडचा बार पहा, उच्च एच आर व्ही, म्हणजे जेव्हा शरीर आरामात असतं तेव्हा ठोक्यांमध्ये नैसर्गिक लवचिकता असते. पण उजवीकडचा बार पहा, कमी एच आर व्ही, म्हणजे तणावात असताना हृदयाचे ठोके अगदी एका लयीत, मिलिटरी शिस्तीत पडायला लागतात. आणि हेच लक्षण आहे की आपली स्प्रिंटर सिस्टम पूर्णपणे ॲक्टिव्हेट झाली आहे.
ठीक आहे, तर आतापर्यंत आपण स्प्रिंटरबद्दल बोललो, जो क्षणात धावतो. पण आता वेळ आहे त्या मॅरेथॉन रनरकडे वळण्याची, तो जो हळू पण न थांबता धावतो. आणि त्याचा प्रभाव काही मिनिटांचा किंवा तासांचा नसतो, तर तो आठवडोन आठवडे टिकणारा असतो.
ही सिस्टम कशी काम करते ते बघा. ही एक साखळी प्रतिक्रिया आहे. सगळ्यात आधी मेंदूतला हायपोथॅलेमस एक सिग्नल देतो. तो सिग्नल जातो पिच्युटरी ग्रंथीकडे. मग पिच्युटरी ग्रंथी ॲड्रेनल ग्रंथींना आदेश देते आणि मग या साखळीच्या शेवटी तयार होतो आपला मुख्य स्ट्रेस हॉर्मोन, कॉर्टिसॉल. ही प्रक्रिया खूपच नियोजनबद्ध आहे, पण ती हळू काम करते.
पण एन I H म्हणजे नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ हेल्थ यांच्या संशोधनातनं एक अतिशय महत्त्वाची आणि धक्कादायक गोष्ट समोर आली. ती म्हणजे दीर्घकालीन तणावामुळे होणारा बदल फक्त या केमिकल्स किंवा हॉर्मोन्सपुरता मर्यादित नसतो, तर तो बदल चक्क शारीरिक असतो.
आणि तो शारीरिक बदल काय आहे हेच ही टाईमलाईन दाखवतीये. ऐका, दीर्घकाळ तणावाखाली राहिल्यामुळे आपल्या पिट्युटरी आणि ॲड्रेनल ग्रंथींचा आकार, म्हणजे त्यांची साईज अक्षरशः वाढते. आणि इथे बघा, तणाव संपल्यानंतरही, म्हणजे पहिल्या आठवड्यातही त्या ग्रंथी मोठ्याच आहेत. त्यांना त्यांच्या मूळ आकारात परत यायला तब्बल तीन महिन्यांपेक्षा जास्त वेळ लागतो. विचार करा, म्हणूनच एखादा मोठा तणावपूर्ण प्रसंग संपल्यानंतरही बरेच दिवस थकवा, मरगळ का जाणवते, याचं उत्तर या शारीरिक बदलामध्ये दडलेलं आहे. पण विचार करा, काय होईल जर हा मॅरेथॉन रनर कधी थांबलाच नाही तर? म्हणजे जर तो धावतच राहिला तर? शरीरात झालेले हे शारीरिक बदल आपल्या आरोग्यासाठी किती धोकादायक ठरू शकतात? चला, हेच जाणून घेऊया.
नाईटच्या याच मॉडेलनुसार आपल्या शरीरात एक ऑफ स्विच असतो, म्हणजे स्ट्रेसची प्रक्रिया थांबवण्यासाठी एक मेकॅनिझम असतो. पण होतं काय की दीर्घकालीन तणावामुळे हा ऑफ स्विचच खराब होतो आणि याचा परिणाम खूप गंभीर असतो. याचा अर्थ आपलं शरीर स्ट्रेसला थांबवू शकत नाही आणि पुढच्या वेळी जेव्हा ताण येतो तेव्हा ते त्याचा सामना करण्यासाठी आणखीनच कमजोर झालेलं असतं.
आणि मग या सगळ्याचा परिणाम काय? तर हा बघा, हृदयरोग, डिप्रेशन, पचनाच्या समस्या, झोपेच्या समस्या, ही लिस्ट खूप मोठी आहे. म्हणजे आपल्या ग्रंथींच्या आकारात होणारा तो छोटासा बदल या एवढ्या मोठ्या आरोग्य समस्यांना जन्म देतो. मेयो क्लिनिकच्या मते या सगळ्याचं मूळ त्या दीर्घकालीन तणावात आहे. म्हणजे हे समजून घेणं किती महत्त्वाचं आहे हे आपल्या लक्षात आलं असेलच.
बरं, मग आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, हे सगळं तर झालं, पण या जैविक बदलांवर आपण काही नियंत्रण मिळवू शकतो का? काही उपाय आहे का? चला पाहूया.
होय, वैद्यकीय हस्तक्षेप नक्कीच शक्य आहे. उदाहरणार्थ, बीटा ब्लॉकर्स नावाची जी औषधं आहेत, ती थेट आपल्या स्प्रिंटर सिस्टीमवर काम करतात. ती हृदयाची धडधड कमी करतात. यावरून एक गोष्ट तर पक्की होते की स्ट्रेस ही केवळ एक भावना नाही, तर एक खरीखुरी शारीरिक आणि जैविक प्रक्रिया आहे, ज्यावर आपण औषधोपचारांनीही नियंत्रण मिळवू शकतो.
आणि शेवटी एक विचार करायला लावणारा प्रश्न. जर आपलं शरीर दीर्घकालीन तणावामुळे स्वतःमध्ये इतके मोठे शारीरिक बदल घडवून आणू शकतं, तर मग आपण जाणीवपूर्वक प्रयत्न करून या शरीराला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या अधिक लवचिक, अधिक कणखर बनवण्यासाठी प्रशिक्षित करू शकतो का? विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?